सरपंच Santosh Deshmukh यांच्या हत्येला आज 34 दिवस पूर्ण होत आहेत, मात्र तपास जो आहे तो योग्य दिशेनं होत नाही असा आरोप जो आहे देशमुख कुटुंबाने केलेला आहे. आता थोड्याच वेळापासून त्यांचं आंदोलन देखील सुरू आहे. पाण्याच्या टाकीवर चढून ते आंदोलन करतायत. माझ्यासोबत बीडचे खासदार बजरंग सोनवणे आहेत. तुम्ही आत्ता तिकडून आलात मस्साजोगवरनं. काय नेमकी परिस्थिती आहे, काय त्यांची नेमकी मागणी आहे? पाण्याच्या टाकीवर बसून त्यांचं आंदोलन सुरू आहे.
रात्रीच मी धनंजयची बाईट बघितली, मीडियाशी माध्यमाला सर्व बोललेले जे ऐकलं, त्याच्यानंतर लोकांच्या संदर्भात लोकांकडून पण ऐकलं गेलं आणि लोकांनी पण तेच गावच्या लोकांनी पण तेच केलेलं आहे की बाईट त्यांचं पण तसं होतं. या सर्व प्रकरणामध्ये आपण सर्वांनी जरी काळजीपूर्वक घेतली असती आणि झाली असती तरी असं काही झालं नसतं असं मला वाटतंय. पण तिथं ह्यांचं बिलकुल लक्ष नाही आहे, पोलीस यंत्रणाचं सुद्धा लक्ष नाही आहे. रात्री ज्यावेळेस हे सगळं मी बघितल्याच्यानंतर लागलीच ट्विट केलं आणि ट्विट करून मी त्यांना बोललं की बाबा जर काही झालं तर या यंत्रणा ह्याला जबाबदार आहे. मी त्याच्याशी बोलायसाठी सकाळी आज ह्याला गेलेलो मस्साजोगला, पण मस्साजोगला गेलो असता सुद्धा मस्साजोगच्या तिथंसुद्धा ते मला भेटला नाही. आणि मग भेटला नाही म्हणल्यानंतर मी अर्धा तास थांबून आलो की मी भेटून त्यांना सांगणार होतो की आपण जीवन संपायची भाषा करून असं नाही आहे, आपण वेगळ्या पद्धतीनं आंदोलन करून असं नको करायला, म्हणून मी त्याला समजावून सांगायला गेलेलो. पण समजावून सांगायला गेलो असताना सुद्धा लोकं तिथं सगळं असताना तो मला नाही भेटला. तर मग मी त्याच्यानंतर पोलीसला विचारलं, एक PI होते त्यांना विचारलं की बाबा अरे हा कुठं आहे आमचा धनंजय, तो मला पण भेटत नाही आहे, नेमकं कुठं आहे?
आता धनंजय
तर त्यांनी एक मिनिट, त्यांनी मला सांगितलं की घरात आहे. म्हणलं घरात आहे नक्की? तर पोलीस यंत्रणा हो मग आमचं संरक्षण आहे म्हणले. मग असं मला पोलीस यंत्रणा सांगते आणि मी तिथून निघलो, अर्धा तास 5 सुम्याला आलो तर लगेच फोन येतो की तो पाण्याच्या टाकीवर चढला आहे. मग पोलीस यंत्रणाने जाणीवपूर्वक आमचे जीव घ्यायचं ठरवलं आहे का? ह्या मायबाप सरकारने असंच ठरवलं आहे की आमचे जीवच घ्यायचे आहेत. अरे एक गेलं आमचं संतोष अण्णा, त्याचंच आम्ही काय भोगतोय. आता त्याचा भाऊ आहे तो, एवढे ते लहान लहान मुलं आहेत सगळे, ती वैभवी मुलगी असेल मुलगा असेल सगळे त्यांचे आमच्या त्या ताईंचे काय हाल चाललेले असतील, त्यांचं हृदय काय म्हणत असेल, तोपर्यंत आता हा मुलगा दुसरा चढतोय पाण्याच्या टाकीवरून, तिथपर्यंत जाऊन चढून आंदोलन वर करतोय, तोपर्यंत पोलीस हे काय करत होते? पोलिसांना सांगितलं होतं, पोलीस यंत्रणा लोक म्हणतायत तुमच्या माध्यमातूनच छावणीचं रूप आलंय, बघतोय मी गेलो तर पोलीस यंत्रणा, मग एवढे पोलीस फक्त जगाला दाखवायला आणि मीडियाला दाखवायसाठी आहेत का? आणि आमचे जीवच गेले पाहिजेत असं शासनाला वाटतंय का? हे शासनाचं अपयश आहे, ह्याच्यात जाणीवपूर्वक आम्ही मेलो पाहिजेत असं वाटतंय. बीड जिल्ह्यामध्ये पूर्ण सबंध बीड जिल्ह्यात एवढी अराजकता माजवायचं काम या सर्व गुंड टोळीने केलेलं आहे. बीड जिल्ह्याची कायदा व सुव्यवस्था ढासळलेली आहे. बीड जिल्ह्यामध्ये आता एवढं भयभीत झालेला बीड जिल्हा आहे. बीड जिल्हा असेल, केज तालुका असेल, मस्साजोग गाव असेल किंवा त्याचं कुटुंब असेल, सर्वच भयभीत आहेत. आणि कुटुंब तर अतिशय भयभीत आहे. त्यांना असं वाटतंय की आता आम्ही एवढं बोललोय, आम्ही एवढं जवाबात दिलंय, आम्ही खरं सांगितलंय, ह्यांच्या विरुद्ध खरं बोललं ते मारतात लोकांना, मग आता उद्याच्याला मलाही मारतील, ह्याची जर उद्या जरी बाहेर आला नाही झालं तर मला मारेल, मग मारलं तर मग मी मरणार, असं मारण्यापेक्षा वरून मी मरतो ह्याच्या हातून मारण्यापेक्षा.
बाप्पा, संतोष यांची हत्या झाल्यानंतर 34 दिवस पूर्ण होत आहेत. अत्यंत संयमाने हे प्रकरण देशमुख कुटुंबाने हाताळलं होतं. आज अशी का वेळ आली की धनंजय देशमुख यांना पाण्याच्या टाकीवर जाऊन आत्मदहनाचा इशारा द्यावा लागतो, अशी का वेळ आहे?
बघा, शासनानं सुद्धा गांभीर्याने घेतलं पाहिजे. धनंजय देशमुखांचं पूर्ण कुटुंब म्हणजे संतोष अण्णांचं कुटुंब, ते सर्व कुटुंबानं एवढं संयमानं, कुठं असं एखादं वाईट वक्तव्य नाही, मुख्यमंत्र्यावर आमचा भरोसा आहे, आमचा शासनावर भरोसा आहे, यंत्रणेवर भरोसा आहे, असेच वक्तव्य होते. कुणी राजकीय कुणी काय बोललं असेल, कुणी सामाजिक बोललं असेल, कुणी काय, पण त्या कुटुंबानं खूप संयमाची भूमिका घेतली. संयमानं त्या कुटुंबानं आतापर्यंत सहन केलं. आज 36 दिवस उलटलेत. 36 दिवसात जर तपास होत नाही आणि काल मोकोका लावला, त्या मोकोकामध्ये सुद्धा ह्या मेन आरोपीला घेतलं नाही. मग आता जर समजा साधा एक घटना होती, त्या बाबा सिद्दीकींच्या इथं खून मर्डर त्यांचा झाला, त्याच्यामध्ये कुणी त्याला 2000 रुपये टाकले तर त्याला उचललं जातं, त्याची चौकशी होई जाते. बीड जिल्ह्यात ज्या आरोपीला पळवून गाड्या नेल्या, ज्या आरोपीला घेऊन येतात त्या लोक मोकार फोडतात, मेडिमाला माध्यमाला येऊन बोलतायत, तरीसुद्धा त्यांच्यावर कारवाई नाही. मग हे पोलीस का करते, कशामुळं? म्हणजे पोलीसला असं वाटतंय का आम्हाला मारलंच पाहिजे?
तपास यंत्रणावर तुम्ही समाधानी नाही आहेत?
100% तपास यंत्रणेवरच माझा संशय आज, नुसतं समाधान ह्या विषय नाही, कारण तपास यंत्रणा अशा पद्धतीने तपास करते. काही अधिकारी चांगलंही काम करत असतील, आमच्या पोलीस यंत्रणेवर आमचा अभिमान वाटत होता आम्हाला, पण पोलीस यंत्रणेच्या आज बीड जिल्ह्यामध्ये ह्यांनीच बसविलेले अधिकारी सगळे SITमध्ये घेतलेत. मी पहिल्या दिवसापासून म्हणतोय SIT ते अधिकारी बदला. आता मुख्यमंत्र्यांना जर वाटत असेल की विरोधी खासदार आहे म्हणून बोलतोय तर आमचं दुर्भाग्य आहे. मी खासदार म्हणून बोलत नाही, मी या गावचा एक नागरिक या नात्यानं बोलतो. बीड जिल्ह्याचा तसा प्रथम नागरिक म्हणून म्हणता येईल की मी लोकप्रतिनिधी आहे. लोकांनी मला सर्वोच्च पदावर इथं बसवलेलं आहे. माझी जबाबदारी की लोकांसाठी आवाज उठवणं. मुख्यमंत्री महोदय, तुम्ही जर नाही ऐकलं तर याच्यापेक्षा वेगळंही आंदोलन आम्हाला काय करावं लागलं तुम्ही स्वतः करणार असं सांगितलंय. पण माझ्या धनंजय देशमुखचा कुटुंबाचा जीव वाचणं माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. मी आता SPना भेटायसाठी बीडला आलोय, पण SPनी मला सांगितलं की मी 1च्या नंतर तुम्हाला भेटेल 1-1:30 वाजता, म्हणून आता मी इथं थांबलोय. मला SPना पण भेटायची, मला प्रेस पण घ्यायची आहे. मी प्रेस याचे सगळं आता ते अगोदर आंदोलन मला त्यांना जाऊन समजावून सांगणं आहे. आदरणीय तिथं आणखी बाकी सगळे लोक पण जमलेले, गाव पण असं पूर्ण संतापत आहे, सगळा परिसर जमायला लागला आहे. ही आंदोलन हाताबाहेर जाऊन कायदा व सुव्यवस्थेची जर जिम्मेदारी उद्भवली परत उद्या, तर ही जबाबदारी कोणाची? कायदा व सुव्यवस्थेची परिस्थिती जर काही बिघाड झाला आणि काही जर नवीन काही घडायला तर याला जबाबदार सुद्धा पोलीस यंत्रणा राहील. त्याच्यामुळं
देशमुख कुटुंबाला काय आवाहन राहील? खास करून धनंजयची तब्येत जी आहे ती आता खालावलेली आहे.
देशमुख कुटुंब जे आहे, संतोष अण्णा देशमुख यांचं सर्व कुटुंब, यांना माझी सर्वांना विनंती, गावकऱ्यांना सुद्धा विनंती आहे की आत्मदानाचा इशारा किंवा आम्ही जीवन संपवून टाकू असा इशारा किंवा असं आंदोलन आपण न करता आपण कायद्यानुसार आंदोलन करू, कायद्यानुसार मुख्यमंत्र्याला तिथं जाऊन भेटू किंवा आणखी काय कोणाला हे करायचं ते करू, पण अशा पद्धतीचं नाही. धनंजयनी सुद्धा तब्येत खालावत आहे, धनंजयला सुद्धा तात्काळ लवकरात लवकर त्याला आश्रय देऊन खाली उतरलं पाहिजे आणि त्यांनी पण उतरावा असं तुमच्या माध्यमातून. त्यालाही काय तुमचा मीडिया मी बोलायला बघायला मिळणार नाही, कारण तो वरती आहे, तिथं त्याला काय उन्हात आहे.
TV9 मराठीनं आता संवाद केला आहे संतोष यांच्या भावासोबत, धनंजय यांच्यासोबत. त्यांनी सांगितलं की त्यांची तब्येत वगैरे प्रकृती खराब आहे. त्या पद्धतीचं तुम्ही प्रशासनाला काही मेडिकलसाठी आव्हान करताय?
नाही, मेडिकल आता प्रशासनाला लागलीच सांगणार आहे मी, SPना सांगणार आहे. आता DYSP तिथं आहे, ते DYSP तर आमच्या केसचं करतेत काय मला तेच कळत नाही. केस म्हणजे त्यांचं कुठल्याच गोष्टीवर हे कायदा व सुव्यवस्था एवढी ढासळलेली आहे, यांचं काहीच काम नाही. DYSPचं काम नाही यांनी तिथं कंट्रोल करणे, DYSPने सुद्धा काही कंट्रोल केलं नाही, SP साहेबांनी सुद्धा कंट्रोल करायला पाहिजे. हा विषय ते थांबला पाहिजे होता. त्याच्या उद्या त्याची प्रकृती जर खालावली, त्याच्या प्रकृतीचं जी काही हाल चालले ती थांबवायसाठी, ते आंदोलन थांबवायसाठी प्रशासनानं काळजी घेतली पाहिजे आणि मेडिकलचा सुद्धा लवकरात लवकर तिथं सुविधा उपलब्ध केली पाहिजे.
धनंजय यांनी त्या पाण्याच्या टाकीवर आंदोलन करत असताना तिथल्या पायऱ्या काढून ठेवलेल्या आहेत. वर कुणालाही जाता येत नाही आणि वरच्या व्यक्तीला खाली येता येत नाही. अशा परिस्थितीमध्ये रेस्क्यू करण्यासाठी काही चॉपर किंवा हेलिकॉप्टरची व्यवस्था वगैरे काही प्रशासनाकडनं किंवा तुमच्याकडनं काही तशी तयारी आहे?
नाही, आता तिथली परिस्थिती सर्व बघून मी आता लागलीच निघालो आहे आणि इथून निघाल्याच्या नंतर तिथली सगळी परिस्थिती बघून त्याला विनंती करून आपल्याला अगोदर पहिल्यांदा त्याला ते थांबवायला सांगून त्याच्यासाठी जी काय करता येईल ते आम्ही करायचा प्रयत्न करू आणि 100% ते करू.
मनोज जरांगे पाटील देखील त्या ठिकाणी पोहोचले, त्यांनी आवाहन करताय, साथ देताय, मात्र धनंजय ऐकण्याच्या मनस्थितीत नाही. तुम्ही जाऊन तशी मनधरणी करताय?
नाही, त्याला पूर्ण आम्ही त्याची मानसिकता करू आणि त्याला खाली उतरायला लावू 100%. सर्व प्रशासनाला सुद्धा माझी विनंती की त्यांनी अगोदर तिथं कलेक्टर असतील, SP असतील, बीड जिल्ह्याचे सर्वांनी गेलं पाहिजे आणि तिथं त्याला त्याचं जी काय मागणी आहे त्या मागणीचा गांभीर्याने विचार केला पाहिजे आणि त्याच्यानंतर शासनानं लवकरात लवकर जी त्याची मागणी ती करावी.
आणि पोलीस देखील त्या ठिकाणी पोहोचलेले आहेत, जिथं आहेत ते विनवणी करण्याचा प्रयत्न करतायत. महिला पोलीस अधिकारी ॲडिशनल SP पोहोचलेले आहेत तिथं.
नाही, ॲडिशनल SP तिथं येतातच ती प्रत्येक वेळेस, त्यांचं ते काम आहे, ते येतात, ते सगळं करतात. पण माझं म्हणणं असं आहे की यांनी सर्वांनी जर ही त्याला जर ही गुन्हेगार आहे त्या गुन्हेगाराला आता त्यांच्या जवाबात सुद्धा म्हणलं आहे त्यांनी, काय म्हणलं आहे जवाबात माहिती आहे आपल्याला की जवाबात सुद्धा धनंजयनी म्हणलं आहे की हा गुन्हेगार आहे आणि हा जो आहे ते ह्यांनी मला धमकी दिली असं माझ्या भावाने मला सांगितलं. जो संतोष अण्णा देशमुख ज्यांचा मर्डर झाला त्यांनी त्यांच्या पत्नीला व त्यांच्या भावाला सांगितलं होतं की मला ह्या खंडणीतल्या आरोपीच्या पासून धोका आहे, असं जर जवाबात सांगितलं तर त्याला काय करत नाही पोलीस, काय कारण आहे इथं? तर तुम्ही संशयावर नुसतं कोणी एखाद्याला मदत केली, तुझ्या इथं पाणी प्यायला त्याला आरोपी करता आणि तुम्ही जर त्याला डायरेक्ट सांगितलं जवाबामध्ये त्याला आरोपी करत नाही.
तुम्ही वर जाताय संवाद साधनाला, पाण्याच्या टाकीवर चढणार आहे तुम्ही?
मला जेवढं शक्य आहे तेवढं करेल. मला जर याला कुटुंबाला न्याय देण्यासाठी पार वरी जावं लागलं तरी वरी जाईल, पण त्या कुटुंबाला न्याय देणं माझं कर्तव्य आहे.
नक्कीच हे खासदार बजरंग सोनवणे होते. कुटुंबाला न्याय देण्यासाठी मी तिथं आता निघतोय, तिथं गेल्यानंतर धनंजय याचं मन परिवर्तन करण्याचं हे काम मी करणार आहे असंही ते सांगतायत. आता थोड्याच वेळात त्या ठिकाणी पोहोचतील आणि धनंजयचं जे मन परिवर्तन आहे ते मागे घेतील किंवा मन परिवर्तन करतील का हे पाहणं गरजेचं आहे. कॅमेरा पर्सन विकाससह मी महेंद्रकुमार मुधोळकर, TV9 Marathi, Beed.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.